श्रीसद्गुरूलीलामृत अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. समास दुसरा. श्री सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. जय जय श्री रघुराया. अज्ञाने जिने होय वाया, शरणागत दर्शन द्याया. विलंब कासया लाविला. गोंदवल्यास सता गुरुवर भाऊसाहेब जवळगेकर. करोडगिरीचे नाक्यावर होते श्रीमान. परी रोगग्रस्त, पोटी पुत्र संतान नाही, म्हणोनी चिंता करती पाही. भार्या सती गंगूबाई समर्थचरणी विश्वास. उभयता आले गोंदवल्यासी. सद्भावे पूजोनी गुरुसी. कथन करती मनोव्यथेसी, उपाय पुसती ते काळी. देहव्याधीने गांजलो, संतान नाही म्हणोन भ्रमलो. संपत्ती असोन मुकलो संसार सुखासी. रात्रंदिन वाहे चिंता, तव पदी ठेविला माथा. आता तारिता आणि मारिता तूची एक दीनबंधू. ऐसी करती विनंती, सद्गुरु शुद्ध भाव पाहती. कृपा करील रघुपती, चिंता काही न करावी. येथेची राहावे उभयतानी, रामप्रसाद सेवोनी. सर्व काळ वागवा स्मरणी Shriram नामाची, तोची निवारील सर्व व्यथा. पुत्र होईल नको चिंता, रामचरणी विश्वासता. उणे नाही भक्तासी. उभयता मनी संतोषले, गुरुवचनी विश्वासले. सेवा करत राहिले महाराजांची सद्भावे. प्रातःकाळी उठोन मंदिरी सडा सम्मार्जन, काकड आरती करोन पूजा करती आनंदे. पंचारती ओवाळीती, चरणतीर्थ आदरे घेती. सदा मुखे नाम वदती, प्रसाद ही महोषधी. जो सदा राहे पथ्यावरी, तो मंदिरी खाता बाजरी. रोग गेला देशांतरी. गुरुकृपा अगाध. पांडुरता मावळली, शरीरकांती सतेज झाली. कांता गरोदर राहिली, सेवा करता भक्तिभावे. यथाकाले पुत्र झाला, परी उलटे पायाचा जन्मला. सद्गुरु वदती तयाला, दुरित दोष दुरितशेष अद्यापि आणखी करा रामजप. नेमोन दिले नित्यमाप, पाय सरळ होतील सरता पाप. रामप्रसादे करोणी. करता करता रामसेवा, मुलगा सरळ झाला तेव्हा. मग आनंद काय सांगावा. स्तुती करती परोपरी, तू देवाचाही देव, आम्हा भेटलासी गुरुराव. निरसेल रोग चिंता सर्व, कृपे सद्गुरु तुमचेनी. नाही ज्ञान नाही भक्ती, नाही साधन संपत्ती, अज्ञानिया धरोण हाती. सुमार्गासी लाविले. निरोप देती उभयतासी, विसरू नका श्रीरामासी. इहलोकी नांदाल सुखेसी, अंती सद्गती पावाल. गुरु आज्ञा घेवोन गेले, ऐसे बहुतास तारिले. पुढे श्री गुरु जगदुद्धारा निघाले यात्रामिष करोणी.
आम्ही यात्रेसी जाणार. ऐसे वदता गुरुवर. शिष्य समुदाय निघाला फार. पुरुष स्त्रिया बालके. समर्थ गृही दास कुबेर. तेथे उणे काय पडणार. समुदाय निघाला अपार रामनाम गरजत. शके अठराशे सत्तावीशी सद्गुरु आले प्रयागासी. वर्षा ऋतू श्रावणमासी समुदाया समवेत. तीर्थकृत्ये सकल करोण करावया वेणीदान. नौके माझी आरोहण करते झाले ते समयी. मध्यभागी नौका गेली तो जले तुडुंब भरली. आणि भोवऱ्यात सापडली अकस्मात जीर्ण नौका. मग गलबला कोण पुसता जीवप्रिय सर्वाभूता. हाहाकार उडाला सर्वथा उभयथडी लोक दडले. पाणी अपरंपार भरले मानवी उपाय न चाले. पाहते बुडते घाबरले काय दशा म्हणती हे. श्रीगुरूंची अखंड शांती सकल लोका शांतवीती. म्हणती तारील रघुपती भजन करा स्वस्थ चित्ते. पवित्र्यावरी उभे ठेले आणि भजन आरंभिले. सकलही करू लागले उसने अवसान धरोणी. सुखासनी गप्पा मारता बहुत दाविती समर्थता. प्रसंगे कसोटी लागता टिके ऐसा विरळा संत. भजनाचा करिता गजर तच्छनी नौका झाली स्थिर. लोक पाहती चमत्कार धन्य साधू म्हणती हे. श्री गुरु वदती नाविकासी दुजी नौका आणा वेगेसी. चिंता न करावी माणसी समर्था मुचा पाठीराखा. दुजी नाव येईपर्यंत ही नाव भोवरी असोन स्थित. लोक पाहात तटस्थ उभय थडी. दुजी नाव येता तेथ एक पद ठेविती त्यात. चला म्हणती समस्त हळूहळू एक एक समस्त मानसे आली. ऐसे त्रिवार पुसोन गुरुमाऊली चरण उचलिताच गेली फुटकी नौका वाहत. चरणी लागता अनंत तरली. मग नौका कुशी बुडेल भली. करणी करोण दाविली प्रत्यक्ष सद्गुरुराये. सकळांसी आनंद झाला नाम गजर बहु केला. गौरकाई थवा लोटला. किल्ल्यावरोणी दर्शनाकडेच येती गुरुमूर्ती. नारी नर आरत्या करती कोणी पुष्पमाळा घालती कोणी करती दंडवत. निंदका मनी पस्ताव झाला गौरकाई म्हणोनी साधू भला. देवसूत पुन्हा अवतरला म्हणून टाळी देताती. तव इकडे काय झाले ग्रामाधिकारी क्षोभले. उपाध्यायासी धरोण नेले किल्ल्यावरी तयानी. जरी नौका फुटकी होती तरी त्वा हाकारिली कैशारीती गुन्हा घडला तुझे हाती आता शिक्षा भोगावी तया उपाध्याचा सूत. महाराजासी प्रार्थित धरोन नेला मम तात निरसावे संकट हे. अजानपणे घडला व्यापार हे जाणती गुरुवर कृपा करोणी दीनावर तारी आम्हा गुरुराया. अभय देवोनी तयासी सोडविले उपाध्यायासी मिरवणूक काढली खाशी कुरवंड्या करती सुवासिनी. दानधर्म केला बहुत गोप्रदाने सालंकृत शिष्य झाले अपरिमित उत्तरदेशी. पूर्वी एकदा काशीस गेले ते समयी अभिनव घडले. महामारीने त्रासले जन सर्व किती पडती कितीक मरती कोणा न मिळे मूठ माती. महाराज चालिल्या मार्गावरती एक भिकारीण मृत दिसे तियेचे तान्हे मूल रडोनी करी गोंधळ. स्तनपाना उतावेळ परी दूध न येई. पाहोन त्या बालकाची स्थिती आर्द्र जाहली गुरुमूर् दयार्द्र जाहली गुरुमूर्ती. म्हणती काय झाले माऊली प्रती हाका मारोणी पहावे. शिष्य सांगती ते काळी ही तो असे मृत झाली. सद्गुरु वदती झीट आली रामतीर्थ आणावे. तीर्थ शिंपडोन अंगावरी बोलले माऊली सावध हो सत्वरी. बालका घेवोन अंकावरी स्तनपान दे वेगे. ऐसे वदता गुरुमाऊली निर्जीव तनु सजीव झाली. लोक पाहता पदर सावरी बालका घेत कडेवरी विस्मय वाटे सकळासी. धन्य साधू तेजोराशी मानवी कृती नव्हे ऐसी म्हणोनी चरणी लोळती. घटीमठी चैतन्य भरले हे तो बानोनिया गेले. चैतन्य दृष्टी पाहता आले अचेतनासी चेतन. असो उपाधी होईल बहुत म्हणोन निघाले त्वरित. उद्धरती अनंत भक्त रामनाम बोलिले. साठे उपनामे न्यायाधीश अधिकारी सात्विक विशेष. श्रीमान परी भोगती त्रास पोटशूल व्यथेचा. चैन नसे दीननिशी सदा पाळती पथ्यासी. औषधी देशी विदेशी घेती गुण न वाटे. उपाय करोणी थकले व्यथा अनुभरी न ढळे. तव भाग्योदये भेटले ब्रह्मचैतन्य सद्गुरु श्रींच्या आशीर्वचनी व्याधी हरली मुळी होनी. जैसा उदय होता दीनमणी अंधकार लया जाय. येणे करोणी गोंदवल्यासी असता चरणी.
करणी केली कैसी. चिंतामन भट्ट द्विजासी उदरव्यथा अतिशय. कर्नाटकी वसती ज्याची उदरव्यथा बहुजाची. वाटे आहुती प्राणांची घेईल आता निश्चये. क्वचित काळी स्वल्प अन्न क्वचित काळी पयपान. दुःख भोगी रात्रंदिन म्हणे प्राण जाता बरे. उपाय करिता करिता थकले दिवसेंदिवस व्याधी प्रबळे. तव अकस्मात श्रवणी पडले ब्रह्मचैतन्य चरित्र. महासाधू गोंदवलेकर केवळ ईश्वरी अवतार. करावया जगदुद्धार मर्त्यलोकी अवतरले. व्याधिग्रस्त बहुत येती गुरुप्रसादे मुक्त होती. तुम्ही जावे शीघ्रगती व्याधी हरण करतील. परिसोनिया ऐसी वाणी वाटे अमृत पडले श्रवणी. सत्वर निघाला तेथोनी गुरुभुवना पावला. कोणी समाराधना होती केली भोजन पात्रे सिद्ध झाली. तव भट्टजींची स्वारी आली दर्शन घ्यावया श्रीगुरूंचे. समर्थ वदती विप्रासी बैसा सत्वर भोजनासी. विप्र वदे विनयेसी अन्नवैरी आमुचे. अन्न विने प्राण जाती अन्न खाता तीच गती. आठा दिवसा उपरांती स्वल्प आहार सेवितो. ते दिनी अहोरात्र शूल उदरी सर्वत्र. ओखटे माझे प्रारब्ध सूत्र दया सिंधो गुरुराया. श्री गुरु वदती ते समयी रामप्रसादा दोष नाही. भीती सांडोन लवलाही सेवन करा मिष्ठान्ने. भीत भीत पात्रावरी बैसला द्विज ते अवसरी. म्हणे साधुसन्निध मरता बरी गती तरी मिळेल. बहुता दिसाचा भुकेला अत्याग्रहे तृप्त केला. तधीपासोन शूल गेला धन्य कृपा श्री गुरूंची. मोरगिरीचे भक्तजन श्री सन्निध येवोन विनविती प्रेमे करोन रामस्थापने चलावे. बहुत दिवस विनविता कृपा उपजली गुरुनाथा. जावोन स्थापिले रघुनाथा आनंदोत्सव बहु झाला. भक्त नेती घरोघरी गुरुपूजा परोपरी. करोणी मस्तक चरणावरी अघ नाशना ठेवती. गुरूंची कीर्ती परिसोनी संबंधग्रस्त शिंपीन जनी. येता मुक्त करती झनी सद्गुरु दयाळा. ऐशा अनंत व्याधीस गुरुकृपामृतरस मिळता होय विनाश भाग्यवंता लाभतसे. साधकासी बोधामृत वेळोवेळा सद्गुरु देत. त्यांची नामे श्रोते संत परिसावी एक चित्ते. अमृत घुटका मुख्य जाण परमार्थ न होण्याचे कारण. निस्पृह समान शिकवण अभंगवचने अनेक. आचार विचार स्त्रीधर्म साधका बाधका कलिधर्म याचेही करती वर्म कथिती वर्म करुणासागर गुरुमूर्ती. मुख्य सार स्वधर्माचरण जतन करोणी नामस्मरण करावे अघनाशन स्वस्वरूपा पावावया. इति श्री सद्गुरुलीलामृते पंचमाध्यायांतर्गत द्वितीय समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.